18 जून 2025 सकाळपासून संध्याकाळपर्यंत वातावरणामध्ये काय बदल होणार याचा संपूर्ण आढावा आपण घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता वातावरण जो काही कोकण एरिया या ठिकाणी सकाळपासून ढगाळ वातावरण राहणार आहे. मात्र उर्वरित जो महाराष्ट्र आहे या ठिकाणी मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण जो काही पूर्व विदर्भ आहे, पूर्व विदर्भ या ठिकाणी फक्त जो काही बंगालचा उपसागर आहे या ठिकाणाहून जो काही नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळीच पाऊस पडू शकतो. याचा या ठिकाणच्या या 4-5 जिल्ह्यामधील जो काही विदर्भातील हे जिल्ह्यात या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी हवामान अंदाज लक्षात घ्यायचा. उर्वरित महाराष्ट्रामध्ये मात्र सकाळपासूनच वातावरण कोरडे राहणार आहे. सकाळपासून वातावरणामध्ये काय बदल होणार याचा सुद्धा आपण आढावा घेत आहोत. सकाळपासून जो काही 7-8चा टायमिंग आहे यामध्ये फक्त जो काही कोकण एरिया आणि जो काही विदर्भातील काही जिल्हे आहेत हे नागपूर, जो काही भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडू शकतो. उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाहायला गेले तर दुपारी 1 वाजता वाजल्यापासून वातावरणामध्ये जो काही ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर क्वचित ठिकाणी पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहे. जो काही मुंबई आणि कोकण एरिया या ठिकाणाहून जो काही अरबी समुद्र आहे या ठिकाणाहून वारे आपल्याला जो काही नागपूर साईडचा एरिया आहे, नागपूर आणि उत्तर महाराष्ट्र या ठिकाणाहून वाहताना दिसणार आहे. तर तुम्ही पाहू शकता जागोजागी आपल्याला पाऊससुद्धा पाहायला मिळू शकतो. जो काही दुपारी 1च्या नंतर आपण पाहू शकता नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, लोणार, पुणे, अहिल्यानगर, बीड, अकलूज, सातारा, सोलापूरचा काही भाग तसेच अकोला या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अमरावती या ठिकाणी सुद्धा दुपारी 1 वाजता अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जो काही जे काही सांगली, सातारा, कोल्हापूर हा सुद्धा एरिया या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. याची सुद्धा तुम्ही नोंद घ्यायची आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये आपण पाहू शकता जो काही बदल होणार आहे तो सुद्धा 1 नंतर काय परिस्थितीमध्ये बदल होतोय तो सुद्धा आपण पाहू. 4 वाजता मात्र 4-5 वाजाच्या समोर जो काही मध्य महाराष्ट्र आहे, जो काही जालना, जळगाव, अकोला आणि उत्तर महाराष्ट्रामधील संपूर्ण जिल्हे विदर्भ सोडता 4-5 वाजता विदर्भामध्ये काही पाऊस राहणार नाही. परंतु जो काही उत्तर महाराष्ट्र आहे या ठिकाणी अकोल्याचा काही भाग याचा सविस्तर आपण आढावा घेऊ. जळगाव, पारोळा, धुळे, चाळीसगाव, शिरपूर, सेंधवा, कारगोने, जो काही हा खामगाव, चिखली, लोणार, अकोला, वाशिम, हिंगोली, जिंतूर, परभणी, नांदेड, अहमदपूर, उदगीर, परळी, केज, माजलगाव, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, पेठ, जत, इंदी हा जो काही भाग आहे या ठिकाणी जागोजागी आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी वाशिम जो जिल्हा आहे, वाशिम, अकोला, अमरावती, पुसद, जो काही हा सुद्धा एरिया आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. याची सुद्धा त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तसेच अशा प्रकारे वातावरणामध्ये संध्याकाळी काय बदल होत आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. संध्याकाळी वातावरण आपल्याला हळूहळू जो काही कोरडे वातावरण झालेले मिळणार आहे. या ठिकाणी क्वचित जो काही नागपूर विभाग आहे या ठिकाणी जो काही विदर्भ आहे याच ठिकाणी जो काही गडचिरोली हा एरिया या ठिकाणी थोडाफार प्रमाणात पाऊस आपल्याला संध्याकाळी पाहायला मिळेल. मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये कोकण विभाग सोडता आणि उत्तर महाराष्ट्रामधील काही जिल्हे सोडता कोरडे वातावरण पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी फक्त विदर्भामध्ये आणि जो काही उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या ठिकाणी ढगाळ वातावरण तसेच क्वचित ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. याचा संपूर्ण अंदाज आपण लक्षात घ्यायचा आहे आणि शेतकरी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे. धन्यवाद.